हास्यजत्राचे सगळे कलाकार परदेश दौरे करतायत, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, लंडन कुठे कुठे जात आहेत.
ते ते मी सांगतो, ते बोलणं नव्हतं, ते फ्रस्ट्रेशन शेअरिंग होतं.
हा,
जेव्हा आमची वेळ आली की बाबा आता आमच्यासाठी लिहायचंय, शेवटपर्यंत आमचं स्क्रिप्ट तयार नव्हतं.
म्हणजे खरं सांगायचं तर ज्या पद्धतीने नटांना उचलून धरत त्यांनी पहिल्यांदा लेखकांना पण उचलून धरलं.
आत्तापर्यंत आमचे 6 शोज झाले आणि टू our surprise एवढी मोठी लोक येऊन गेली सगळी शोला, जे आम्हाला अपेक्षित नव्हतं.
ते गॅलेक्सी मधल्याच कुठल्याही कलाकाराला पुण्यामध्ये परफॉर्म करायला भयंकर भीती वाटते आणि तिथे आम्ही ठोकून आलोय शो.
1 मिलियन सबस्क्रायबर्स आणि मज्जा गर्ल. सगळ्यांना सांगतो की आम्हाला कुठे पोहोचायचंय.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. खूप दिवसांनी कोणाचा तरी इंटरव्ह्यू घ्यावा असं म्हटलं आणि पडद्या समोर असलेल्या कलाकारांचा आपण नेहमीच इंटरव्ह्यू घेतो, पण पडद्यामागे राहून कलाकारांना जे मोठं करतात त्यांचा इंटरव्ह्यू आज पहिल्यांदा नाही, पण मी खूपदा घेत असते. पण आज चार लेखक जेव्हा मला मिळतात तेव्हा मला खरंच खूप बरं वाटतं की तुम्ही छान मस्त बसलोय आम्ही, कॅज्युअल गप्पा असणार आहेत आणि माझी सोडून यांची पहिली वेळ आहे, सो मी तुम्हाला सांभाळून घेणार आहे. <laughs> सो कसे आहात? आणि आधी सगळ्यात आधी आपण सगळ्यांचं इंट्रोडक्शन करूया.
येस, माझं नाव चेतन डांगे. मी तू विचारलंस कशी आहात म्हणून मस्त आहे मी. <laughs>
हाय, माझं नाव चिन्मय कुलकर्णी. मी पण मस्त आहे, खूप उकडतं आहे, गरमीत बेहाल झालेलो आहे, पण हे सगळं नवीन आहे आणि मजा येते हे सगळं करायला.
मी ऋषिकांत राऊत आणि मी निवांत आहे.
मी अमोल पाटील, मी पण निवांत आहे. छान धमाल येते हे सगळं करायला आयुष्यात पहिल्यांदा, सो छान वाटतं.
पण हसताय ना, हसायलाच पाहिजे. maharashtrachi hasyjatra, fu bai fu आणि कॉमेडीची बुलेट ट्रेन हे चारही शो गाजवल्यानंतर स्वतःच काहीतरी घेऊन यावं, पहिली हा किडा कोणाच्या डोक्यात आला की हे केलं पाहिजे आता?
हा ज्याच्या डोक्यात किडा आला तो म्हणजे आमचा मित्र अक्षय जोशी. बेसिकली ऋषीचं आणि त्याचं फोनवरती बोलणं झालं की हास्यजत्राचे सगळे कलाकार परदेश दौरे करतायत, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, लंडन कुठे कुठे जात आहेत.
ते ते मी सांगतो, ते बोलणं नव्हतं, ते फ्रस्ट्रेशन शेअरिंग होतं.
हा, तर ऋषी बेसिकली खूप फ्रस्ट्रेटेड होता आणि तो त्याचं दुःख व्यक्त करत होता की यार आपण एवढं लिहून देतो यार आणि आपल्याला कोण विचारत नाही परदेश दौऱ्यांसाठी. तर लिहिता कुठेही बसून येतं ना, हे सगळ्यांनाच माहिती आहे जगामध्ये, त्यामुळे लेखकांना कोणी बोलवलं नाही, पण परफॉर्म कुठेही करता येत नाही. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की चला आता आपण परफॉर्म करायला सुरुवात करूया. सो बेसिकली ऋषी आणि अक्षयचं हे बोलणं झालं. मला अक्षयचा फोन आला रॅन्डम आणि तो म्हणलं की असं स्टँडअपचा प्लॅन आहे. म्हटलं करू की त्याला काय, कारण हे जनरली असे खूप फोन येतात की यार नाटक करूया यार, एखादी फिल्म करूया यार, आपण खूप दिवस स्वतःसाठी काहीतरी केलं. असे एक गेली 15 वर्ष खूप फोन येऊन गेलेले आहेत, त्याचं कधीच काही झालं नाही पुढे. आणि अचानक व्हेन्यू बुक झाला आणि तयारी सुरू केली लोकांनी आणि माझी म्हणजे वाट लागायला लागली एका पॉईंट नंतर की अरे खरंच हे खूप सिरियसली चाललंय आणि आता खरंच करायचंय. मग बसून किस्से लिहिणं, मग गोष्टी आठवून आठवून ते रचणं, मग आम्ही सगळे एकमेकांना भेटलो. पहिल्या रिडिंग मध्ये कोणी हसे ना, मग मग आपणच हसत नाहीये तर आता काय, मग नाव काय ठेवायचं, इथपासूनच्या चर्चा, अशा अनेक चर्चा, अनेक राऊंड झाले, अनेक रिडिंग झाली, अनेक मीटिंग झाल्या आणि फायनली अंधेरीतला आमचा पहिला शो झाला आणि चांगला कडक रिस्पॉन्स आला. सगळ्यांचे सेट वाजले, थरथर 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 कापतच होतो आम्ही. पण म्हणजे जे कॅज्युअली सुरू झालं ते खूप सिरियसली परफॉर्म केलं गेलं आणि भयंकर मजा आली आणि मग तो चस्काच लागला. म्हणजे आम्ही मग आता सुरूच केलं, धडाकाच लावलाय आम्ही आता.
तुला गंमत म्हणून सांगतो, गंमत म्हणून की पहिल्यांदा असं झालं असेल, मी अशी परिस्थिती बघितली होती की ज्या लेखकांनी आम्ही 5 लोकांनी मिळून क्युम्युलेटिव्ह साधारण 50 एक शोज लिहिले असतील, जास्त आहेत मी कमी सांगतोय, पण असे लिहिले असतील.
हो हो हा हा
पण जेव्हा आमची वेळ आली की बाबा आता आमच्यासाठी लिहायचंय, शेवटपर्यंत आमचं स्क्रिप्ट तयार नव्हतं. एक दिवस आधी याच घरात एक रिहर्सल झाली की बाबा तुमचं काय होतंय, तुझं काय काय काय, त्याही दिवशी लिहिलेलं नव्हतं. मग चर्चा झाल्यानंतर ज्या दिवशी आता प्रयोग आहे त्या दिवशी सकाळी लोकांनी व्यवस्थित लिहून पाठ बीट करून तो प्रयोग पार पाडला.
पण मला तुम्हाला हे सांगायला खूप आनंद होतोय किंवा मला फार बरं वाटतंय की इंटरव्ह्यूच्या आधी मी फक्त यांना सांगितलेलं उत्तरं मोठी द्या. Thank you so much की तुम्ही फार मोठी उत्तरं देताय आणि फार मला छान वाटते. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे.
लेखक शब्दाचे पक्के असतात.
हा <laughs> मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण जेव्हा लेखक म्हणून लिहितो, ठीक आहे, कलाकार ते परफॉर्म करतो, काहीतरी राग येतो ना, अरे यार मी असं लिहिलेलं, याने असं नाही घेतलं यार, जोकची वाट लावली.
करेक्ट. हो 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 हो.
जेव्हा स्वतःवरती वेळ आली, कोणाला फोन करून सॉरी बोललात का?
ते नाही, ते रस्त्यात नाही.
नाही नाही, सॉरी बोलायची वेळ नाही आली, पण परफॉर्म करताना एक परिस्थिती अशी आलेली की मी यांना बोललो एक काम करा, तुम्ही चौघं करा, मी प्रोड्युसर म्हणून डिक्लेअर होतो, मी सगळं मॅनेजमेंट वगैरे सांभाळतो, तुम्ही चौघं काय ते बघून घ्या. पण तरी त्याच्यानंतर आम्ही करत गेलो करत गेलो. बरं, काही कलाकारही आमच्या शोला आले, तर तेव्हा ते आम्हाला म्हणाले आम्हाला एवढं चांगलं का नाही लिहून देत.
हा, हे झालं.
असं झालं, असं झालं.
किंवा हे बॅलन्स करायला पण, म्हणजे हे बॅलन्स करायला पण आता आम्ही हा जो शो करतो त्या शोला एक होस्ट असतो. तो जनरली आम्ही असं करतो की ॲक्टर्स निवडतो आणि हे जे सगळे पॉईंट ऑफ व्ह्यू ॲक्टर्सचे आमच्याविषयी ते सगळे आम्ही तिथे आम्हाला रोस्ट करण्यात पण घेतो. म्हणजे प्रिया असते काही शोला, काही शोला पूजा असते, काही शोला कुणी असतं, त्यात ती रोस्ट करते आम्हाला. आणि त्यात आम्ही हे सगळे मुद्दे घेतो की लेखक कसा वेळेवर स्क्रिप्ट देत नाही. आणि मज्जा ही असते की ते जे सगळं रोस्टिंग करते सगळं आम्ही भोगत असतो तेव्हा की खरंच <laughs> वेळेवर स्क्रिप्ट नाही मिळाली तर आपलं काय होतं, कारण आमचं पहिल्या दिवशी काहीच रेडी नव्हतं आणि आता काय करायचंय आपण असं सगळं झालं होतं. आणि आम्हाला जाणवलं की हे नटांचं होत असणार आहे. आपण जेव्हा म्हणतो 5 मिनिटात सीन देतो तेव्हा त्याचं काय होत असतं हे आम्हाला कळलं तेव्हा.
नाही, पण आपण असं म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा एखादा लेखक लिहित असेल, फॉर एक्झाम्पल आपण नम्रतासाठी लिहितोय, नम्रता संभेरावसाठी, नम्रताने ते नाही परफॉर्म केलं तर एक असं ना, अरे मी इतकं छान लिहिलं यार, नाही केलं.
नाही, उदाहरण थोडंसं चुकतंय. नम्रताच्या बाबतीत असं कधीच होत नाही.
बरोबर.
मी ते नाव घेतलं कारण का ते नाव माझ्या जवळच आहे, असं मी लांब नाही ना.
नम्रताच्या बाबतीत हो, नाही, उलट होतं, ती काहीही करते. म्हणजे मी एकदा ते खूप सुरुवातीला म्हणजे बाहुबली नुकताच रिलीज झालेला आणि त्यातलं तो कालकेयची जी भाषा आहे ना, आता ते लिहिणार कसं वगैरे कसं लिहिणार, तरी मी ते लिहिलं होतं आणि नमाने तो पिक्चर बघितलेला नव्हता आणि तरी पण तिने ती भाषा कॅरी केली. म्हणजे ती तमिळ मल्याळम मध्ये कुठेही चांगलं काम करू शकते. त्यामुळे नमाच्या बाबतीत असं होत नाही, पण असे अनेक सन्माननीय अपवाद आहेत ज्यांना विनोदच कळत नाही. बऱ्याचदा असं होतं आणि म्हणजे काय प्रत्येकाची शैली नसते विनोदाची. बऱ्याचदा असं होतं किंवा मी आता स्टार प्रवाहासाठी बरेच नॉन फिक्शन शोज लिहितो, तिथं बरेचसे सिरियलचे लोक आलेले असतात जे फिक्शनमध्ये खूप कमाल काम करत असतात, तर विनोद त्यांनी कधीच सादर केलेला नसतो, तर त्यांना थोडंसं टायमिंग साधताना कधी कधी गोची होते. पण त्याच्यात सुद्धा काय होतं ना, त्यांच्या नवखेपणामुळे ना त्यांच्या शैलीत ते करून ते विनोद पोहोचवतातच. सो बऱ्याचदा पडतं पण स्किट, नाही असं नाही, पण ते मग एडिटमध्ये काहीतरी करून उचललं जातं. सो त्याचे पण पद्धती वेगवेगळे वेज आहेत. सो तशी काही हे नसते. आणि बऱ्याचदा काय होतं, लिखाण करताना ना कोण परफॉर्म करणार हे जर माहीत असलं ना तर त्या शैलीनी लिहिलं जातं. म्हणजे हे जास्त चांगलं सांगू शकतील की सम्या चौगुलेसाठी लिहिताना किंवा प्रसाद खांडेकरसाठी लिहिताना, प्रभाकर मोरेंसाठी लिहिताना, हे त्यांची शैली आता इतके दिवस ते इतकी वर्ष काम करतायत, इतकं चांगलं ट्युनिंग बॉन्डिंग असतं ना, आपल्याला माहिती आहे की कोण हा पंच कसा डिलिव्हर करणार आहे. लिहिताना हे कलाकार ऍक्च्युली कानात बोलत असतात आपल्या लिहिताना, सो ते तशा शैलीतच लिहिलं जातं. सो तसा फार प्रॉब्लेम येत नाही, फक्त कधी कधी होते चिडचिड, नाही असं नाही.
अगदीच. पण ऑलमोस्ट comedy हा जेव्हा शो प्रेक्षकांसमोर आणताना इतका ऑडियन्स आपल्या समोर आपल्याला लाईव्ह ऐकणार आहे, आपण पडद्यामागे असताना आपण कसेही असतो, पडद्यावर जाताना कपडे कोणते घालायचे असा एक काय डिसिजन ठरलेला किंवा काय झालेलं?
त्याचे जो आमचे प्रत्येकाचे प्रत्येक शोला एक्सपेरिमेंट चालूच आहेत, त्याबद्दल काय चेंज झालं नाहीये. मग प्रत्येक तू आज हे घातलंस, मला तर बोलला नव्हतास, इथपासून जी काय सुरुवात होते ते अजूनही. पण बेसिकली आमचं कपड्यांपेक्षा ना परफॉर्मन्सकडे जास्त लक्ष असतं. म्हणजे अजूनही तिथे एक जण आलेला असतो, एक जण चक्री मारतो, एक जण हे करतो, मी सगळे त्या स्क्रिप्टमध्येच गुंतलेले असतात, कपड्यांकडे एवढं लक्ष जात नाही. पण आता ती एक गोष्ट कळायला लागली की प्रेझेंटेशनही महत्वाचं असतं किंवा त्याकडे जरा लक्ष द्यायला हवं. तर बघू आता पुढच्या शोमध्ये ते अजून अपग्रेड होत जाईल.
नाही, पण आता काय धम्माल, तुम्ही लेखक आहात, एखादा किस्सा तर झालाच असेल, इतके शो झाले, एखादा काय?
आत्ता रिसेंटली असं झालं की आमचा जो सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्समध्ये माझं कसं आहे की माझं याच्यानंतर आहे, सो I relax. याच्यानंतर याचं 20 मिनिटाचं असतं, त्यामुळे मी छान जाऊन एक चक्र तेव्हा करू आपण. जे लेखकाचं होतं ना डेडलाईन येईपर्यंत थांबायचं, त्यामुळे माझी डेडलाईन चिन्मय होता की चिन्मयचं सुरू झालं की आपण चक्री मारूया आणि जाऊ. आणि तिकडे प्रियाने अनाऊन्स करताना माझं नाव अनाऊन्स करून टाकलं त्यामुळे काही चक्री वगैरे काही नाही, म्हणजे झालं, हा आला सांगत अरे तुझंच केलंय जा, हा थांबला होता तिथे जायला आणि मग मी जाऊन केलं, तर ते होतं.
म्हणजे मी थांबलो होतो.
आणि ते तेव्हा जी तंतर ते आणि मग मजा येते, म्हणजे ते अनुभव चांगला येतो, म्हणजे नट म्हणून पण अनुभव चांगला आहे की अचानक स्टेजवर जायचं, आता होतं प्रिपेअर पण नाहीये प्रिपेअर, असं एक जरा घाबरायचं वगैरे, त्याच्यात करून न्यायचं. पण एक मला छान वाटलं की आम्हाला सगळ्या शोजला आतापर्यंत खूप चांगला ऑडियन्स मिळाला, म्हणजे इतके कॉर्डियली आणि इतके पार्टिसिपेटिव्ह चांगला ऑडियन्स मिळाला की त्यांनी लेखकांना उचलून धरलं. म्हणजे खरं सांगायचं तर ज्या पद्धतीने नटांना उचलून धरलं त्यांनी पहिल्यांदा लेखकांना पण उचलून धरलं. सो ते खूप छान वाटलं की चला.
पण अगदीच कॉन्सेप्ट फार भन्नाट आहे आणि फार छान पद्धतीने तुम्ही मांडताय. पण कार्यक्रम छोटा असो, मोठा असो, फिल्म असो, टेलिव्हिजन असो, पैसा लागतोच.
हो.
मग तो 1 रुपया लागू दे नाही तर 1000 कोटी लागू दे, तो लागतोच. इथे प्रोड्युसर कोण आहे किंवा तुम्ही हे सगळं कसं मॅनेज करताय आणि काय कसं काय सांगाल?
तो
याला प्रोड्युसर व्हायचं.
नाही नाही, प्रोड्युसर म्हणजे पहिला शोचा अनुभव सांगतो. शो हाऊसफुल होऊन सुद्धा आम्ही तोट्यामध्ये होतो.
म्हणजे तिकीट प्रत्येक माणशी तिकीट 200 रुपये होतं आणि आम्ही सुद्धा प्रत्येक जण 200-200 रुपये काढून कॉन्ट्री, कारण म्हणजे आम्ही जे पैसे लावले होते आणि येणारा जो आम्ही 5 जण परफॉर्म करत होतो पहिल्या शोला, आमचा 7,000 खर्च झाला आणि 6,000 कलेक्शन झालं.
हा.
सो वरचे जे 1,000 रुपये लॉस होता, तर आमचं असं झालं की लोक 200 रुपये तिकीट काढून येत आहेत आणि आपण पण 200-200 रुपये टाकून परफॉर्म करतोय. सो पहिला तर लॉसमध्ये गेला, बट त्याच्या पुढचे फॉर्च्युनेटली सगळे हाऊसफुल होते, सगळ्यामध्ये प्रॉफिट झाला. मग तो प्रॉफिट आम्ही पुढच्या शोजला वळवला, त्याच्यात आम्ही पुढे बुकिंग करतो. किंवा आता माहीम आणि ठाणे हे दोन्ही शोजचं खूप चांगलं कलेक्शन झालं आमचं. सो सगळे खर्च, हे सगळे पोस्टर्स, बॅनर्स, हे सगळे खर्च वजा करून आता आम्ही सातारा आणि कोल्हापूर असं 25 मे आणि 26 मे अशा 2 दिवशी परफॉर्म करतोय. तर ह्या 2 प्रयोगांचा प्रवास खर्च, तिथलं हॉल भाडं वगैरे आमचं ऑलरेडी आमच्या आतापर्यंतच्या सगळ्या जमापुंजीमधून मॅनेज होतंय. सो आत्ता आम्हाला खिशातून काही टाकायला लागत नाहीत. इनिशियल इन्व्हेस्टमेंट जी काय होती 200-200 रुपये त्याच्यावरती चाललंय आमचं अजून.
आणि इमेज म्हणजे फक्त पैसे पणाला नाही लावले, आम्ही इमेजही पणाला लावली होती. ती एक मोठी इन्व्हेस्टमेंट आहे आमची. पण फॉर्च्युनेटली असं झालं, तुला सांगतो की आत्तापर्यंत आमचे 6 शोज झाले आणि टू our surprise एवढी मोठी लोकं येऊन गेली सगळी शोला, जे आम्हाला अपेक्षित नव्हतं. म्हणजे काल विजू माने यांनी एक मोठी पोस्ट लिहिली आहे, पोस्ट लिहून त्यांच्या प्रोफाईलवरती आहे, वैदेही परशुरामी, नंदिता पाटकर, अमेय बर्वे, अंकुश चौधरी, अजून कोण कोण येऊन गेलाय, कुशल बद्रिके, संतोष जुवेकर, सचिन मोटे, एवढी सगळी नावं, म्हणजे ऑलमोस्ट अख्खी इंडस्ट्री येऊन जाणार आहे की काय आता आम्हाला त्याचे वेध लागले. We are planning a bigger show now, एका मोठं ऑडिटोरियम घेऊन. रिस्पॉन्स चांगला आहे म्हणून सगळे शोज हाऊसफुल गेलेत. पंचिंग करा सगळ्यांनी, सातारा आणि कोल्हापूरला शोज आहेत, प्लीज या. सेलिब्रिटीज येऊन गेले, तुम्ही यायचे बाकी आहात.
अगदीच अगदीच, ते सगळे येतीलच. मला ना एक म्हणजे अंडर वन रूफ, जसं मी आधी म्हटलं की मला छान लेखकांची टीम आहे माझ्यासोबत. मला एक प्रश्न खरं तर विचारायचा आहे की स्टँडअप शोला लेखकांना जे क्रायटेरिया दिले जातात टेलिव्हिजन आणि फिल्मसाठी, असं नका लिहू बाबा, प्रेक्षकांना नाही आवडत, तर लगेच आपल्याकडे भावना फार लवकर दुखावल्या जातात की हे लिहिलं तर भावना दुखावल्या, ते लिहिलं तर भावना. तुम्हाला लिहिताना फार कैचीच घेऊन बसावं लागत असेल, हे नको हे कट करतो. इथे जेव्हा स्टँडअप करताना थोडा वेगळा अनुभव आला लिहिताना की हे तर चालून जाईल असं वाटतं?
बाळ बघितले, बाळाला बांधून ठेवतात बस असं.
हा.
तो लेखक असतो जो टेलिव्हिजनसाठी लिहिणार असतो. हा, आणि जेव्हा बाळाला उघडलं तर हातबीत असे पाय असे करतो ना सगळे, ते ऑलमोस्ट comedy करताना किंवा स्टँडअप करताना की खुल्या दिलाने जे पाहिजे ते शिव्या, अजून डबल मिनिंग असतील, बिलो the belt असे असेल है ना, रिलेशनशिप वरती एखादं हे असेल.
डबल मिनिंग.
हा तर आजकाल वोक जनरेशननी जे काही टर्मिनॉलॉजीज तयार केल्यात त्याच्यावरती भाष्य असेल, असं सगळं करू शकतो स्टँडअप करताना. बाकी आपापले अनुभव सांगतीलच बाकीचे लेखक.
म्हणजे आमच्या ह्याच्यात हा गाणं गातो एक अख्खं मस्त पॅरडी, ज्याला वन्स मोर मिळालेत म्हणजे शोजमध्ये.
हो हो,
असे धमाल खूप कॉम्बिनेशन्स आहेत त्याच्यात. आणि मला एक त्याचं छान वाटतं की आम्हाला सगळ्या पाच जणांच्या शैली खूप वेगवेगळ्या लिहिण्याच्या. म्हणजे अक्षय खूप अत्यंत छान पुणेरी टोकदारपणाने लिहितो, असं मिडल क्लास ऑडियन्ससाठी लिहितो, किंवा हा जो लिहितो ते अत्यंत छान क्राफ्टेड असं लिहितो, किंवा हा खूप मासी लिहितो.
मिडल क्लास असं.
सो ते खूप वेगवेगळे फ्लेवर असल्यामुळे ना प्रत्येक सेट फार वेगळ्याच पद्धतीने रिसीव्ह होतो. बरं, आम्ही सगळे लेखक असल्यामुळे होतं कसं ना, सगळ्यांच्या किंवा आम्ही ज्यांच्यावर काम केलं मोठे सर वगैरे, त्या सगळ्यांच्या लिखाणाला कायम पॉलिटिकल अवेअरनेस आहे, सोशल अवेअरनेस आहे, तो आमच्यात थोडा थोडा आहे. त्यामुळे आमच्या सगळ्याच्या लिखाणामध्ये ह्युमर बरोबर ते थोडे थोडे त्या पंचलाईन्स येत राहतात, ज्या सोशल याच्याविषयीच्या आहे, जनरेशन विषयीच्या आहे, पॉलिटिकल आहेत, तर त्यामध्ये आणखीनच भरून निघतं. सो त्या याने ना ते काय म्हणतात, आम्हाला पहिल्यांदा असं, आणि मुद्दा तोच होता की टेलिव्हिजनला लिहिताना आपल्याला हे लिहिता येत नाही, ते लिहिता येत नाही, सो आता असं काहीतरी लिहूया की जे लिहायला कुणी म्हणणार नाही, हे लिहू नको, आपल्याला हवं ते लिहूया आणि आपणच सादर करूया.
हा.
म्हणजे कुणाला रिस्क पण नको की अरे हे मी कसं करू, कारण बऱ्याचदा नट म्हणतात ना, अरे हे मी नाही करणार, हे जरा फार होतं, तर ती रिस्कच नाही, आपणच करूया.
एक्झॅक्टली. हो हो हो.
म्हणजे काय त्याचे भोग असतील ते आपण भोगू आणि मोकळे होऊ. त्यामुळे आम्हाला खूप धमाल आली आहे हवं तसं लिहिण्याची मुभा मिळाल्यामुळे.
आणि मला मेनली एक अनुभव मला शेअर करायचा आहे. माझ्या सेटमध्ये ना काही शिव्या आहेत, कारण की मी ज्या एरियाविषयी, माझ्या ज्या अनुभवांविषयी बोलतो त्यात त्या खूप आपसूक येतात. तर ना मला भीती होती की बऱ्याच या गोष्टी टेलिव्हिजनला तर नाहीच चालणार, कधीच नाही चालणार. पण ना बऱ्याचदा असं होतं की यंग ऑडियन्सला चल चालून जातील. पण ना मध्ये एकदा अक्षयच्या घरचे आले होते, अक्षय जोशीच्या, म्हणजे त्याचे आई वडील, सासू सासरे असे आले होते. तर आम्ही खूप स्केप्टिकल होतो. म्हणजे मी तर प्रत्येक शोच्या वेळेला मला असं होतं की यार ऑडियन्स काय आहे, म्हणजे ॲव्हरेज वय काय आहे लोकांचं, म्हणजे ते 25 ते 35 असेल तर वेल अँड गुड, त्याच्या पुढचे असेल तर धाकधूक. पण टू our surprise आतापर्यंत कोणीही ऑफेंड झालेलं नाहीये.
सगळे हाऊसफुल शोज असून म्हणजे अक्षयचे आई बाबा सासू सासरे येऊन ते अत्यंत कौतुकाने भेटून गेले. म्हणजे पुण्याच्या त्या शो नंतर एक वेगळा कॉन्फिडन्स आला की यार कुठल्याही वय म्हणजे कॅटेगरीमध्ये, एज ग्रुपमध्ये ते आवडतंय, ते पोहोचतंय आणि त्याची तितकीच मजा येते. त्यामुळे आता थोडी भीती कमी झाली आहे, जी सुरुवातीच्या 1-2 प्रयोगांमध्ये होती. पुण्याच्या प्रयोगानंतर ती कमी व्हायला सुरुवात झाली आणि माहीम आणि ठाण्याच्या शो नंतर तर आता भीड चेपलीच आहे. म्हणजे आता म्हणजे सांगा असं आहे.
आणि मला फार वाटतं की याच्या सेटमध्ये बऱ्याच शिव्या असल्यामुळे असेल, पण त्या खूप जस्टिफायबल आहेत. म्हणजे ना कुठलीच पात्र त्याच्या सेटमध्ये येणारी पात्र शिव्या देतं, ते शिव्या का देतं, त्याचा प्रिमाइस ऑलरेडी सेट होतो की हा माणूस देणारच असणार आहे शिव्या. जनरली स्टँडअपमध्ये जे होतं ना की एखादी रिॲक्शन सांगायला शिवी ॲड केली जाते जेणेकरून पंच वाटेल तो, तसं नाही आहे याच्या सेटमध्ये. याच्या सेटमध्ये किंवा याच्याही सेटमध्ये होत असताना नेहमी असं होतं की ती माणसंच तिथली आहेत, त्या माणसांचं जगणंच ते आहे, तर तुम्ही काय करणार, ते अशीच भाषा बोलणार, अशा पद्धतीची पात्र आधी सेट होतात. तो एक खूप फायदा झाला आम्ही लेखक असल्यामुळे की आम्ही किस्सा सांगताना आमच्या सगळ्याच्या जर ऑब्झर्व केलं तर आधी पात्र एस्टॅब्लिश होतं, कारण आम्हाला लिहिण्याची सवयच ती लागली की हे कॅरेक्टर काय असेल, या कॅरेक्टरचं बॅकग्राऊंड काय असेल, तर ते बॅकग्राऊंड इतकं ह्युमरस आणि अशा पद्धतीने येतं की हा इथला इथला असा असा माणूस आहे, त्यामुळे मग पुढे तो जे बोलतो ते सगळं जस्टिफाय होतं. त्यामुळे याच्या सेटमध्ये शिव्या किती आल्या तरी म्हणजे मिडल एज माणसाला पण असं वाटतं की बरोबर आहे, ते कॅरेक्टरच तसं आहे. सो त्यामध्ये खूप जस्टिफायबल शिव्या असणारा स्टँडअप तो क्रिएट झाला असं मला वाटतं.
अगदीच. पण जेव्हा आपण कोणतीही कलाकृती निर्माण करतो किंवा ती मोठी म्हणजे होत जाते, कुठेतरी बघत असतो की हे इथपर्यंत गेलं पाहिजे. एक प्रत्येकाचं एक स्वप्न असतं ना. आता समजा माझं चॅनल आहे तर मी बघते की ते या मिलियन पर्यंत गेलं पाहिजे, असं काय एक स्वप्न आहे की Almost Comedy इथपर्यंत?
मी सांगतो तुला किती आपले फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर्स
आता माझे
मिलियन मध्ये, मिलियन मध्ये
सबस्क्रायबर्स 1 मिलियन सबस्क्रायबर्स आणि मज्जा गर्ल.
1 मिलियन.
सगळ्यांना सांगतो की आम्हाला कुठे पोहोचायचंय.
युनिव्हर्स मध्ये टाकत राहा.
हा, आम्ही सगळं मॅनिफेस्ट करतोय सगळं.
हा,
आम्हाला ज्या ह्याने आम्ही शो सुरू केला होता की बाबा आपण आपल्यासाठी करू, पडला तर आपला, जिंकलो तर आपण, है ना, सगळं. हा इतका मिनिमम खर्चाचा शो आहे. तुम्ही आम्हाला कुठेही बोलू शकता. 5 खंड अवेलेबल आहेत, सगळीकडे marathi माणसं आहेत. USA म्हणू नका, है ना, इंग्लंड म्हणू नका, युनायटेड किंगडम, ऑस्ट्रेलिया वगैरे जे कोणी मित्र आपले पाहतायत, 5 लोकांना फक्त बोलवायचे, शो करून अशी येतील 2 तासाची पूर्ण मज्जा. हे आमचं टार्गेट. जगाला एंटरटेन करायचंय, म्हणजे जगातल्या marathi माणसाला एंटरटेन करायचंय, हे आमचं मुख्य टार्गेट आहे. नवीन सेट घेऊन येऊ आम्ही लवकर.
किती छान. म्हणजे मला काय आता मला शब्दच नाही आहेत, पण जास्त पुढे नाही जायचंय पण सगळीकडे जायचंय.
करेक्ट.
खूप काही नका देऊ, पण सगळंच द्या. <laughs> तर जास्त नको द्या, आपण सगळंच द्या. आणि 1 मिलियन लोकांनी प्लीज सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, पण ऑलमोस्ट कॉमेडीला नक्की जा. आणि मला तुमचा अनुभव मी ऐकला, मला खरं बघायची इच्छा आहे. आता मी तुम्हाला कुठे ऐकू शकते, बघू शकते, मी कुठे येऊ हे सगळं बघायला?
आता आम्ही एक तर 25 मेला शो करतोय साताऱ्याला, जो संध्याकाळी 7 वाजताचा आहे. Then लगेच आम्ही 26 मेला कोल्हापूरला करतोय, तो पण संध्याकाळी 6:30चा शो आहे. आणि त्या दोन्ही शोला कॅपॅसिटी पण जास्त आहे. म्हणजे आम्ही सुरुवात 30 लोकांपासून केलेली, आता 50, 70, तर आता ऑलमोस्ट आम्ही 150 लोकांचा क्राऊड पण शो करतोय. तर मी सांगेन की आहे कॅपॅसिटी, या तुम्ही. आणि नाही झालं तर सातारा कोल्हापूर आपलंच आहे, खुर्च्या टाकू, टेबल लावू, काही करू, पण तुम्ही या.
बेसिकली हां, म्हणजे साताऱ्याला जो आहे तो किऑस्क कॅफे म्हणून आहे आणि कोल्हापूरला जे आहे तो 6 वाजताचा शो आहे, रोटरी समाज सेवा केंद्र म्हणून आहे कोल्हापूरमध्ये, जे फेमस आहे. सो तिथे दोन्ही शो होणार आहे. दोन्ही शोला
मुंबईचा शो पण एक
हां, मुंबईचा शो पण एक लाईनअप आहे. त्यानंतर एक नाशिकचा पण शो आम्ही लाईनअप करतोय. इव्हन आम्ही विदर्भात पण येणार आहोत, नागपूर आणि अमरावतीला, ज्याच्या तारखा आम्ही लवकरच अनाऊन्स करू. सो our plan is आम्ही पूर्ण महाराष्ट्राला हसवणार आहोत. सो don't वरी, आम्ही तुमच्या तुमच्या लोकेशनला येणार आहोत हळूहळू. फक्त एवढंच आहे की आम्ही ज्या लोकेशनला जातोय त्या लोकेशनला हाऊसफुल करा, so that will get the budget आणि आम्ही पुढला बुक करू शकू. So simple. Okay, या.
अगदीच. पण एक शेवटचाच प्रश्न राहिला माझा ऍक्च्युली, कोणत्या शहरात जायला थोडी भीती वाटते? एक एकंदरीत आपल्याला ऑडियन्सचा अंदाज येतो ना, एक अशा सर.
ती झाली.
झाली
शहरात कोणत्या जायला भीती वाटते? कुठल्याही कलाकाराला पृथ्वीवरच्या किंवा मला असं वाटतं गॅलेक्सी मधल्याच कुठल्याही कलाकाराला पुण्यामध्ये परफॉर्म करायला भयंकर भीती वाटते. आणि तिथे आम्ही ठोकून आलोय शो.
पण ती भीती बसली आपल्याला पहिल्या पहिल्या
हो हो, थोडी धाकधूक आणि बापरे लोक येत आहेत का, कसे रिॲक्ट करतायत. सो ते थोडं असं असं करत लाफ्टर येत होते, असे थोडे म्हणजे लाटांसारखे एक एक हळूहळू हळूहळू करत मग उसळणारे लाफ्टर येत होते पुण्यामध्ये. आणि पुण्यातला दुसरा शो तर म्हणजे बंपर झाला आणि तिथं खरं तर आम्हाला कॉन्फिडन्स झाला की यार पुण्यात जर आपण करू शकलो, सर्वाईव्ह होऊ शकलो, तर आता कुठेही करू शकतो.
जर पुण्यात जगात कुठेही करू शकतो. जस्ट म्हणणं असं की जर पुण्यात शो वाजू शकतो तर जगात कुठेही वाजू शकतो, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, UK असं कुठेही. त्यामुळे तुम्ही प्लीज सांगा.
एक्झॅक्ट.
हा, तर असं आहे. तुझ्या प्रश्नाचं उत्तर असं की तू नेक्स्ट शो कधी बघू शकशील, तर आम्ही एक प्रबोधनकार ठाकरे मिनी असेल किंवा काशीनाथ घाणेकर मिनी असेल, असा एक मोठा शो प्लॅन करतोय जिथे सगळे सेलिब्रिटीज, तू पण एक सेलिब्रिटी आहेस, तर प्लीज ये, you will be invited. आणि तो मोठा शो असेल जरा, त्यामुळे तुला नक्की आम्ही फोन करू, तू ये तिकडे नक्की.
नक्की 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 नक्की. पण कसं असतं की लेखकांना नेहमीच गृहीत धरलं जातं, अरे देईल ना लिहून, अरे देईल ना, लवकर दे लवकर दे लवकर दे लवकर दे. पण आता जेव्हा लेखक स्वतःच काहीतरी करू पाहत आहे आणि मला ना फार आनंद होतो. मी नेहमीच माझ्या इंटरव्ह्यू मध्ये सांगते की ज्यांचं ज्यांचं पहिलं असतं ना तिथे मी असतेच आणि ते खूप ग्रँड होतं हे मला माहिती आहे. So thank you so much इंटरव्ह्यूसाठी मला इन्व्हाइट केलं आणि thank you so much इतका छान वेळ दिलात आणि सगळ्यात आधी thank you so much, खूप मोठी उत्तरं दिली. <laughs> मला फार भीती होती येताना, पण म्हटलं बापरे हे देतील का उत्तर.
हे तुझ्या डोक्यात लेखकांची ती इमेज होती ना की ज्या कोपऱ्यात बसलेले असतात असे नाही.
एक्झॅक्टली.
एकच सांगतो, लेखक फ्रस्ट्रेटेड असतात, त्यांना बोलायचं असतं. आम्हाला पण हेच लक्षात आलं की बसून लिहिण्यात करिअर नाही, उभं राहून बोलण्यात करिअर आहे. त्यामुळे हा शोचा गाडा.
मी जेव्हा चप्पल काढत होती बाहेर आणि ऋषिकांत तिथे लिहत बसला, म्हटलं हा आत्ता लिहितोय, हा बोलणार की नाही बोलणार. मी चप्पल काढता काढता 10 प्रश्न माझ्या डोक्यात होते, पण नाही, तुम्ही खूप जॉली आहात, खूप छान आहात आणि मी पाहिला नाहीये पण डॅम शुअर मला इतकं कॉन्फिडंट आहे की तुमचा शो गाजत असणारच आणि तो गाजतोय म्हणून इतके प्रयोग येत आहे. आणि प्लीज मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स देईन, कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्याच्यावर जीपे करा आणि तुमचं तिकीट बुक करा. तिकीट बुक नाही केलं तरी आम्ही खुर्च्या सतरंजा टाकायला तयार आहोत.
नाही, पण thanks to you, तू वेळ काढून इकडे आलीस, आम्हा सगळ्यांना एवढ्या सगळ्या लोकांसमोर उभं केलं, बसवलंस, त्यामुळे आणि ऑलमोस्ट कॉमेडीच्या प्रमोशनसाठी इतका मोठा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला, त्यामुळे तुझे खूप आभार. Thank you very much.
Thank you so much guys and all the very best.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you.
Subscribe करा.
Subscribe. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कमेंटमध्ये सांगा आमचा पुढचा शो कुठे असला पाहिजे आणि मज्जा गर्लनी अजून कुणा कोणाचे इंटरव्ह्यू केले पाहिजे. असं सगळ्यांचं भलं करा तुम्ही.
म्हणजे मला असं वाटतं कलाकारांपेक्षा मी आता लेखकांचेच इंटरव्ह्यू जास्त करायला.
क्या बात आहे.
लय मजा येईल.
Yes.
Thank you so much guys, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.